नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. दिवाळीनिमित्त सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी भेट. शेतकऱ्यांची दिवाळी प्रचंड गोड होणार, कारण आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात या चार योजनांचे एकत्रितपणे पैसे जमा होणार आहेत. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलाय, जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजना, pm kisan yojana, पीक विमा योजना आणि नुकसान भरपाई या योजनेचे लाभार्थी असतील अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आज थोड्याच वेळामध्ये या चार योजनांच्या एकत्रितपणे पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी बैठक झाली असून या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना या दिवाळीचं मोठं गिफ्ट देण्याचा निर्णय झालाय. शेतकऱ्यांना आता दिवाळीनिमित्त नाराज करणार नाही असा ठराव सर्व पक्षांनी बैठकीमध्ये घेतलाय आणि ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात सगळे राहिलेले पैसे जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुळे जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील, pm kisan योजनेचे लाभार्थी असतील, पीक विम्याचे लाभार्थी, कर्जमाफी तसेच नुकसान भरपाईच्या अटीमध्ये बसत असतील तर अशा सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपणार आणि या चार योजनांचे पैसे एकत्रितपणे मिळणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा जो काही प्रश्न होता तर तो लांबणीवर पडलेला प्रश्न एका झटक्यामध्ये सॉल्व्ह केलाय आणि त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता यावेळेस लवकर देण्याचा सुद्धा निर्णय घेतलाय. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा केंद्राकडून निधी सरकारला मिळालाय, पीक विम्याचे कंपनीकडून पैसे जमा होणार आहेत, तर असे एकंदरीत शेतकऱ्यांना चार ते पाच योजनांचे पैसे एका क्षणामध्ये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. असा क्रांतिकारी निर्णय आता घेण्यात आलाय. राज्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार, परंतु सरकारने यामध्ये एक अट देखील घालण्यात आलेली आहे. सर्वात मोठा क्रांतिकारी निर्णय असल्यामुळे फक्त पात्र शेतकऱ्यांनाच हा लाभ या ठिकाणी देण्यात येणार. जे शेतकरी भरम साठ पैसेवाले आहेत, ज्यांच्याकडे प्रचंड शेती आहे, लाखोचं उत्पन्न आहे, त्यांना मात्र हे पैसे जमा होणार नाहीत. मग नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत, कर्जमाफीचा लाभ नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, पीएमचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे, हे वाढीव अनुदान कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि अतिवृष्टीमध्ये नुकसान ज्या ज्या शेतकऱ्यांचं झालंय तर त्या त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने हे पैसे जमा होणार आहेत, सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचे आहे. पहा शेतकरी मित्रांनो, सप्त मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली आहे, ज्याचे चार वेगळे शासन निर्णय देखील आलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा शेतकरी बांधवांनो, फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता, पीएमचा एकविसावा हप्ता, पीक विम्याचे पैसे, कर्जमाफीचं अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो काही लाभ आहे तर तो एकंदरीत पात्र शेतकरी बांधवांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता पहा, तुम्हाला तर माहीतच असेल, सध्याच्या स्थितीमध्ये पाहायला गेलं तर ही दिवाळी शेतकऱ्यांसाठी सर्वात वाईट ठरणार होती, कारण की शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने वाहून नेलाय. शेतकऱ्यांची कपाशीची पिकं, तुरीची पिकं, सोयाबीनची पिकं अक्षरशः मातीसह खरडून नेली आहेत. अतिवृष्टीमुळे, प्रचंड पावसामुळे, ढगफुटीमुळे नदी नाल्यांना पूर आले, नदी नाले दुथडी भरून वाहून गेले. शेतकऱ्यांचं अक्षरशः नशीब खराब झालं. इतकं प्रचंड त्या ठिकाणी आज नुकसान झालेलं आहे आणि खरंच शेतकऱ्यांच्या वेदनावर फुंकर मारण्यासाठी, एक प्रकारे शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या सकाळीच हा निर्णय घेतला होता आणि ज्याचे शासन निर्णय आता पाच मिनिटापूर्वी आलेले आहेत. त्यामुळेच पुढील दोन ते तीन तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा हप्ता, पीएमचा हप्ता, पीक विम्याचे पैसे, कर्जमाफीचं अनुदान, अतिवृष्टीचे पैसे, सगळ्या लाभ हा एकत्रितपणे देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतके सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. त्यामुळे दिवाळीचं औचित्य साधून शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा हा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आलाय. पहा, शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठका गेल्या चार दिवसापासून सुरू होत्या. आता एवढे पैसे द्यायचे म्हटल्यावर सरकारकडे पैसे तर शिल्लक नव्हते. सरकारचे जे काही नुकसान भरपाईमध्ये प्रचंड पैसे गेले होते, पण त्यावेळेस केंद्राने देखील एक आगाऊ हप्ता दिलेला आहे आणि मोदीजींनी देखील राज्य सरकारचं ऐकलेलं आहे आणि त्यामुळे सरकार खरोखर हे पैसे देऊ शकत आहे. आता जे जे शेतकरी रेशन कार्ड धारक असतील तर त्यांना हे पाचवं गिफ्टसुद्धा देण्यात येणार आहे. पाचवं गिफ्ट असं असणार आहे की ज्यामध्ये आता शेतकऱ्यांना दीड हजार रुपये महिना रेशन कार्डवर सुरू होणार आहे. तर मग आता काय हा जी आर आलेला आहे, कुठे कुठे पैशांचं वाटप सुरू होणार, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, सगळी सविस्तरपणे माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच सांगणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आत्ताच पाच मिनिटापूर्वी काढलेल्या पत्रकातील माहितीनुसार सरसकट शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. पहा, सरसकट हा शब्द काढून टाकण्यात आलेला आहे. लक्षपूर्वक ऐका, सरसकट सर्व शेतकऱ्यांना कुठलाही पैसे मिळणार नाही. सरसकट नमोचा हप्ता, सरसकट पीएमचा हप्ता, सरसकट कर्जमाफी, सरसकट पीक विमा अशा प्रकारच्या अफवा यूट्यूबवर, सोशल मीडियावर पसरल्या होत्या. पण या ठिकाणी क्लिअर या ठिकाणी लक्षात घ्या, जी आर आल्यामुळे सरसकट हा शब्द काढून टाकण्यात आला आहे. फक्त पात्र शेतकरी पात्र हा शब्द आलेला आहे. पहा, बरेचसे शेतकरी असे काही निदर्शनास आलेले आहेत. पाच एकरची त्या ठिकाणी अट घालण्यात आलेली होती नमोसाठी किंवा पीएमसाठी, परंतु अक्षरशः दहा एकर, पंधरा एकर, वीस एकरवाले शेतकऱ्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ हा घेतलेला आहे. आणि ज्यामुळे जे जे शेतकरी अल्पभूधारक आहेत तर त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही, म्हणून सरकारने हा सरसकट शब्द काढून टाकलाय. सरसकट ठेव शब्द ठेवलेला नाही, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. त्याऐवजी पात्र हा शब्द आलेला आहे. मग आता पात्र शेतकरी म्हणजे नेमके किती पात्र शेतकरी आणि नेमके कोण पात्र शेतकरी, मग कोणाला पैसे येणार, लक्षपूर्वक तुम्ही ही माहिती या ठिकाणी पाहायची आहे.
आता पहा, आतापासून हा अतिशय मोठ्या प्रमाणामधला बदल केलाय, कारण की पहिल्यांदाच एकत्रित इतके साऱ्या योजनांचे पैसे येणार आहेत. त्यामुळे नियमही काटेकोरपणे लावण्यात आले आहेत. त्यामुळे पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर आणि तरच तुम्हाला लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता पात्रतेचे निकष काय, तुम्हाला यादीमध्ये नंबर लावण्यासाठी काय करायचंय सगळं सविस्तर तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहा, या ठिकाणी एकतर नमो शेतकरी, पीएम किसान या दोन हप्त्यांचे पैसे तुम्हाला तातडीने मिळणार आहेत. नमोचे पीएमचे पैसे मिळाले की लगेचच पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल दोन हजार बावीसला, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीसचा पीक विमा जर तुमचा भरलेला असेल तर त्यानुसार तुम्हाला त्या त्या वर्षाचा पीक विमा टप्प्याटप्प्याने या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे मागील दोन दिवसापासून सुरू झालेले आहेत, तर त्यांना हे पैसे पण मिळणार आहेत. या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये आत्महत्या झालेली आहे, चौदा आत्महत्याग्रस्त या ठिकाणी जिल्हे असे आहेत की जिथे रेशन कार्डवर वर पैसे मिळायला आता सुरुवात होणार आहे. या ठिकाणी खरं तर एक तसा पाहायला गेलं तर अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की कर्जमाफीचा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर तो भरपूर दिवसापासून लांबणीवर पडलेला होता. त्याचे निकष कोणते लावायचे, काय करायचं त्याच्याविषयी चर्चा सुरू होती. पण यावेळेस अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, त्यामुळे सगळे एकाच वेळेस या ठिकाणी आता पैसे देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. एक एक करत आता सगळ्या गोष्टी आपण सविस्तरपणे पाहून घेऊयात. तर पहा शेतकरी बांधवांनो, नमोचा आठवा हप्ता, पीएमचा एकविसावा हप्ता, त्याचबरोबर पीक विम्याचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होत आहेत, कोणत्या बँकेचे कर्ज नील करणार आहेत, सगळं आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जिल्हा आहे तो म्हणजे परभणी हा जिल्हा. सर्वाधिक नुकसान या परभणी जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये यावेळेस अतिवृष्टीमुळे तो परभणी जिल्हा आहे. त्यानंतरचा नमोचा आठवा हप्ता, पीएमचा एकविसावा हप्ता, पीक विम्याचे पैसे देखील परभणी जिल्ह्यामध्ये जमा होतील. त्यानंतर आता बीड जिल्हा आहे बघा, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी पैशाचं वितरण होणार आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नग अहिल्यानगर जिल्हा, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, सांगली अशा जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होतानाच त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, भंडारा, त्याचसोबत जालना, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक, नागपूर तर अशा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे, नमोचा आठवा हप्ता तसेच पीएमचा एकविसावा हप्ता याचं वितरण होणार आहे. आता पहा, हे सगळे पैसे सरसकट त्या ठिकाणी मिळणार नाही. यासाठी तुमची शेतजमीन ही पाच एकरपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी तुमचं नुकसान त्या त्या पटीमध्ये होणं आवश्यक आहे. तुमचं नुकसान किती टक्के झालं, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के नुसार नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार आहे. कमीत कमी कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी, बागायतीसाठी तेरा हजार पाचशे रुपये. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तसेच नमो आणि पीएमचा हप्ता देखील दिवाळीचं औचित्य साधून देण्याचा विचार सरकार करू शकतं. पण सध्या पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे शंभर टक्के मिळणार आहेत अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेल्या माहितीनुसार खरं तर ही शेतकऱ्यांची जी काही दिवाळी आहे तर ही आता अतिशय गोड होताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच शेतकऱ्यांच्या दुःखावर कुठेतरी फुंकर मारताना सरकार दिसून येत आहे.
तर तुम्हाला काय वाटतं या सरकारच्या निर्णयाविषयी? नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला किती पैसे आतापर्यंत कोणत्या कोणत्या योजनेचे जमा झाले आहेत, नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेले असाल, नवीन आलेले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.